आज अठरा जून, पप्पांचा वाढदिवस, पण आज केवळ आठवणी आहेत. अठरा जून कधीकाळी आमच्या घरात आनंदाचा दिवस मानला जायचा. पप्पांचा वाढदिवस, घर, त्यांची चहूओर परसले पसरलेली हसरी उपस्थिती, आईच्या हातचं त्यांच्या आवडीचं जेवण आणि माझं आणि ताईंचं त्यांना गिफ्ट द्यायचं लपून छपून केलेलं प्लॅनिंग, ही सगळे आठ आठवण केवळ फक्त मनाच्या एका कोप कप्प्यात उरली आहे. पण यंदा तो माणूसच नाही राहिला ज्याच्यासाठी हा दिवस खास असायचा. पप्पा गेले. आज त्यांच्या निधनाला जाऊन चौदा दिवस झाले. हे लिहितानाही हात थरथरत होते आणि डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी शब्द धुरकट होत होते. मी देणार होतो त्यांना घड्याळ, पण वेळेनेच साथ सोडली. यावर्षी पप्पांसाठी मी एक खास गिफ्ट ठरवलं होतं, एक सुंदर आणि क्लासिक घड्याळ. त्यांनी काही दिवसांपूर्वीच हसत सांगितलं होतं, यंदा माझ्याकडून एक भारी घड्याळ घ्यायचं आहे, समजलं का? मी मनातल्या मनात ठरवलंही होतं, यावर्षीचा वाढदिवस त्यांच्या आठवणींपेक्षा त्यांच्यासोबत साजरा करायचा. पण नियतीच्या घड्याळात वेगळीच वेळ ठरलेली होती. ते घड्याळ अजूनही माझ्या डोळ्यात आहे, जे मी घेणार होतो. आणि त्यांच्याकडे पाहून दरवेळेस एकच प्रश्न मनात येतोय, त्या घड्याळाच्याकडे पाहून, हे मी जर दिलं असतं तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आज आनंद कसा असता. इतकं होऊनही देवाकडेही खूप विनवण्या केल्या होत्या. पप्पा आज नाहीत हे स्वीकारणं खरंच खूप कठीण आहे, कारण आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले, देवाकडे हात जोडून विनवण्या केल्या, डोळे मिटून आशा केली, देवळात देवाच्या मूर्तीसमोर, घरात देवाच्या फोटोसमोर रडलो, पप्पांना वाचव, त्यांच्या अजून खूप स्वप्न अपूर्ण आहेत, त्यांना जगायचं आहे. पण देवही त्या दिवशी मुकाच राहिला आणि नियतीने आपला निर्णय बदलला नाही. तेवढंच नाही तर आम्ही डॉक्टरांवर, औषधांवर, घडणाऱ्या प्रत्येक क्षणावर विश्वास ठेवला. स्वतः आम्ही घरचे सर्व झोप विसरलो, फक्त पप्पांना वाचवायचं आहे हा एकच ध्यास घेतला होता. त्यांच्या डोळ्यात एक आशा होती, ती म्हणजे जगायची. आणि माझ्या डोळ्यातही एकच झळाळी होती, त्यांना पुन्हा घरी घेऊन येण्याची. पण अखेरच्या क्षणी सगळं थांबलं. घड्याळाच्या काट्यांसारखं वेळ सरकली आणि ती थांबली त्यांच्या शेवटच्या श्वासावर येऊन. जर आज पप्पा असते तर सगळं वेगळं असतं. आज जर ते असते तर त्यांच्या हातात हात घेऊन त्यांच्या डोळ्यात डोळे भिडवून म्हणालो असतो, हॅपी बर्थडे पप्पा. आजचं घड्याळ खास तुमच्यासाठी आहे, कारण तुमच्या प्रत्येक क्षणात माझं आयुष्य आहे. पण आज मी फक्त त्यांच्या फोटोसमोर उभा राहतोय.
डोळ्यात तेच घड्याळ घेऊन आणि डोळ्यात एक शून्य घेऊन. त्यांची जागा आता कोणी घेऊ शकत नाही आणि ती रिकामी जागा आता माझ्या आयुष्याचा एक भाग झाली आहे. <coughs> आजचा दिवस हीच माझी आठवण आहे आणि माझं न संपणारं दुःख आहे. आजचा दिवस मी साजरा करत नाही आहे, मी आजच्या दिवसाला जपतोय, माझ्या पप्पांच्या आठवणींसोबत, त्यांच्या असण्याच्या प्रत्येक छायेसोबत. <coughs> देवा, जर तू हे ऐकतोयस तर एकच विनंती आहे, जिथे कुठे माझे पप्पा असतील तिथे त्यांना समाधानात ठेव. त्यांचं अपूर्ण प्रेम मी इथे पूर्ण करेन. आणि पप्पा, तुम्हीही नसलात तरी तुमची सावली माझ्या प्रत्येक क्षणासोबत आहे. Team Thane तुमच्या नावाने उभं राहिलं आणि तुमचं स्वप्न, तुमची इच्छा आणि तुमचा मुलगा हे तिन्ही तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकतील. कधी कधी वाटतं की देव असतो का खरंच? त्या काळ्या रात्री जेव्हा पप्पा आयुष्याशी झुंज देत होते तेव्हा मी देवाला कित्येकदा हाक मारली. रडत रडत मूर्तीसमोर उभा राहिलो. देवळात, खोलीत, मनात सगळीकडे फक्त एकच हाक होती, पप्पांना वाचव. कधी मुठ्ठी घट्ट आवळून त्याला जाब विचारला तर कधी हात जोडून त्याच्या चरणावर स्वतःला झुकवलं. म्हटलं, पप्पांची तब्येत तेवढी बरी कर, मी सगळं काही देईन, फक्त पप्पा परत येऊ दे. पण देव गप्पच राहिला, एकदम शांत. आणि नियतीने एक वाक्य कानात ऐकवून गेली, काही जण फक्त आठवणीतच जगण्यासाठी असतात. जग जसं चालू आहे तसं मलाही चालायचं आहे, पण आतून तुटून चालतोय. लोक म्हणतात जीवन पुढे चालतं. हो चालतं, पण आतून तुटलेलं मन घेऊन चालणं हे फक्त ज्याने हरवलंय त्यालाच कळतं. पप्पा गेल्यापासून हसणं खोटं वाटू लागलंय, घर रिकामच वाटू लागलंय. घर तर जणू शांततेच्या नावाखाली रडतंय. आठवणींनी भरलेली ती खुर्ची, कधी गार झालेला त्यांचा कप, दरवाजावरची त्यांची चप्पल, जणू सगळं जसं आहे तसं ठेवलंय. फक्त आज पप्पा नाहीत आणि मला तेवढंच पुरतंय. तुमच्या गैरहजेरीतही आज तुमचं अस्तित्व माझ्या प्रत्येक क्षणात आहे. माझं एक स्वप्न, Team Thane हे तुमच्या नावाचं स्मारक व्हावं. पप्पा, Team Thane हे आपलं यूट्यूब चॅनल हा फक्त माझा एक प्रोजेक्ट नाही, तो तुमचं प्रेम, तुमचं बळ आणि तुमचा आशीर्वाद आहे. मला आठवतंय पप्पा, Team Thane हे पेज वाढवण्यासाठी ज्या मला व्हिडिओ काढण्यासाठी जे काही साधन लागेल त्याचा स्पॉन्सर बनून तुम्ही नेहमी पुढे असायचं. आजपासून याला एक ध्येय आहे, तुमचं नाव, तुमचं जगणं आणि तुमचं स्वप्न हे जगासमोर आणणं. मी प्रत्येक व्हिडिओत, प्रत्येक स्क्रिप्टमध्ये, प्रत्येक क्षणात तुमचं प्रतिबिंब ठेवीन. तुमची आठवण हीच माझी प्रेरणा असेल. आणि Team Thane म्हणजेच आपलं यूट्यूब चॅनल हे एक मुलाचं त्याच्या पप्पांवरचं न संपणारं प्रेम असेल.
पप्पा, तुम्ही जर आज असता तर मी खूप काही सांगितलं असतं, पण तुम्ही नसल्यामुळे ते फक्त मी लिहू शकतो. कारण इतकं मन भरून गेलंय की आवाज फुटायला देखील साथ देत नाही. माझं आयुष्य तुमच्या आठवणींना वाहिलंय. जग म्हणेल ते गेले, पण माझ्यासाठी ते अजूनही श्वासात आहेत. Team Thane म्हणजेच आपल्या या यूट्यूब चॅनलतर्फे आजच्या दिवशी एक घड्याळ, एक अश्रू आणि एक अपूर्ण वाढदिवस फक्त तुमच्यासाठी. पप्पा, तुमच्या अनुपस्थितीतही तुम्ही माझं सर्वस्व आहात. तुमचाच लाडका मुलगा.